प्रश्न एक. राणीने इंद्राचा जीव वाचवला, पण तरीही इंद्रा तिच्यावर रागावलेला का आहे? उत्तर. हीच तर मालिकेची सगळ्यात मोठी भावनिक उलथापालथा आहे. राणीने स्वतःचं आयुष्य धोक्यात घालून इंद्राला वाचवलं, पण त्या प्रसंगाने इंद्राच्या मनात एक शंकेचं बी पेरलं. त्याला वाटतं की राणी सगळं दाखवण्यासाठी करते. पुढच्या भागात मात्र इंद्राच्या हृदयात अपराधीपणा वाढणार आहे आणि एका प्रसंगात तो राणीसमोर गुडघ्यावर होऊन माफी मागताना दिसेल. पण त्याआधी मालती आणि उर्मिला मिळून एक नवा कट रचणार आहेत, राणीला कायमचं या घरातून बाहेर काढण्यासाठी. प्रश्न दोन. मालतीचं राणीबद्दलचं वर्तन इतकं कठोर का झालं? ती खरोखर वाईट आहे का? उत्तर. मालतीच्या मनातला राग हा मत्सरातून आलेला आहे. तिला जाणवतंय की घरात तिची जागा राणी घेत चालली आहे. पण खरी गंमत पुढे आहे. एका पत्रातून उघड होणार आहे की राणी ही मालतीच्या हरवलेल्या बहिणीची मुलगी आहे. कल्पना करा, शत्रूच नात्यातील असणार. या सत्याने मालतीच्या आयुष्याची दिशा पूर्ण बदलून जाईल आणि ती खलनायिकेतून आईच्या ममतेत रूपांतरित होईल का, हा पुढचा मोठा ट्विस्ट असेल. प्रश्न तीन. इंद्रा आणि राणीच्या नात्यात प्रेम आहे का की फक्त कर्तव्य? उत्तर. इंद्रा बाहेरून राग दाखवतो, पण आतून तो पूर्णपणे राणीवर हरवलेला आहे. त्याची नजर, त्याचे संवाद, सगळं काही त्याचं प्रेम ओरडून सांगतंय. पण पुढे एका पाडव्याच्या रात्री तो स्वतःला थांबवू शकणार नाही. तो राणीला प्रेमाची कबुली देणारच, पण त्याच वेळी घरात एक धक्कादायक अपघात घडणार आणि त्या घटनेमुळे राणीवर पुन्हा आरोप येतील. प्रेक्षकांसाठी हा भावनांचा स्फोट असणार आहे. प्रश्न चार. उर्मिला आणि विक्रांतच्या कटकारस्थानाचं पुढे काय होणार आहे? उत्तर. उर्मिला आणि विक्रांत हे सध्या शोचे गुप्त शत्रू आहेत. त्यांनी मालतीला फसवून राणीविरुद्ध उभं केलं आहे, पण त्यांचा स्वतःचा प्लॅनच त्यांच्या डोक्यावर पडणार आहे. विक्रांतच्या फोनवरून उर्मिलाच्या रेकॉर्डिंगचा खुलासा होणार आहे आणि ते दोघं घरातून हकालपट्टीच्या उंबरठ्यावर येतील. पण राणीच त्यांना वाचवणार आणि तेच तिचं सर्वात मोठं दुर्दैव ठरणार. प्रश्न पाच. इंद्राने राणीला दिलेल्या गोड शिक्षा मागे नेमकं काय रहस्य आहे? उत्तर. तो गोड सीन प्रेक्षकांसाठी टर्निंग पॉइंट ठरणार आहे. इंद्रा म्हणतो की तुझ्या चुकीची शिक्षा तुला मिळेलच आणि मग तिला मिठाई बनवायला सांगतो. पण त्या मिठाईत एक खास इमोशनल गिफ्ट लपलेलं आहे, इंद्राचा प्रेमप्रस्ताव. राणीला वाटतं ती शिक्षा मिळते, पण प्रत्यक्षात तो तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारतोय. मात्र याच क्षणी मालती खाली येते आणि हे पाहून तिचा राग तांडव रूप घेतो. प्रश्न सहा. आबा आणि इंद्रा यांच्या नात्यात आता काय बदल दिसतोय? उत्तर. आबा नेहमी इंद्रावर कठोर राहिले, पण राणीच्या गुणांमुळे त्यांचं मन बदलत चाललंय. इंद्राला पहिल्यांदा वडिलांची मिठी मिळाली, हेच राणीचं यश आहे. पुढच्या भागात आबा राणीच्या बाजूने उभे राहतील आणि घरात पहिल्यांदा मालतीला उलट उत्तर देतील.
या पिढीजात संघर्षात घर दोन भागात विभागणार, एक राणी आबा इंद्रा आणि दुसरा मालती उर्मिला गट. प्रश्न सात. राणीची चांगली पायगुण ही म्हण खरी आहे का की फक्त योगायोग? उत्तर. ही म्हण आता मालिकेचं प्रतीक बनली आहे. जेव्हा राणी घरात आली तेव्हापासून सर्व काही बदललं, पण हा पायगुण एका गूढ रहस्याशी जोडलेला आहे. जुन्या पेंड्याच्या डायरीतून उघड होणार आहे की राणीवर एक विशेष आशीर्वाद आहे, ती संकट टाळू शकते, पण त्यासाठी स्वतःचं दुःख ओढवते. म्हणजेच प्रत्येक वाईट प्रसंगात तीच बळी ठरणार. हा आध्यात्मिक ट्विस्ट पुढील भागांमध्ये मालिकेला पूर्ण वेग देणार आहे. प्रश्न आठ. मालती घर सोडते, पण ती परत येणार का? उत्तर. मालती घर सोडून जाते, पण तिचं मन शांत बसणार नाही. एका रात्री ती परत येईल, पण वेश बदलून. ती सेविका बनून घरात येईल, फक्त राणीचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी. पण जसजसा काळ पुढे सरकेल तसतसं तिचं मन वितळेल आणि तीच राणीची ढाल बनेल. हा ट्विस्ट प्रेक्षकांना अक्षरशः हादरवून टाकेल. प्रश्न नऊ. इंद्रा आणि राणीचं नातं समाजाच्या नजरेत कसं बदलणार आहे? उत्तर. सुरुवातीला सगळ्यांना वाटतं हे नातं जबरदस्तीचं आहे, पण पुढच्या काही एपिसोड्समध्ये गावभर राणी इंद्राच्या प्रेमाची चर्चा होईल. समाजात गॉसिप सुरू होईल आणि त्यातून इंद्रावर दबाव येईल, राणीला पत्नी म्हणून स्वीकारा. पण इंद्रा काहीतरी वेगळं करणार आहे. तो राणीला सर्वांसमोर हुकुमाची राणी घोषित करेल. हा दृश्य मालिकेचा भावनिक शिखरबिंदू ठरेल.